नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
नियम आणि अटींच्या अधीन राहून डान्स बार सुरू करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. ही दुर्दैवी गोष्ट आहे. राज्यात पुन्हा डान्स बार सुरू होणं ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप सरकारच्या कर्माची फळं आहेत, असा आरोप माजी गृहमंत्री स्वर्गीय RR आबा पाटील यांच्या कन्या स्मिता पाटील यांनी जनप्रवास लाईव्हशी बोलताना केला. सरकारने बांगलादेशी बारबालांच्या रोजीरोटीचा विचार करू नये, राज्यातील तरुण पिढीचा विचार करावा, असा टोलाही स्मिता यांनी यावेळी लगावलाय. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. डान्स बार बंद करण्यासाठी 2016 साली केलेला कायदा रद्द करण्याची मागणी करणार आहे. वेळ पडली तर रस्त्यावर उतरून डान्स बार विरोधात लढा उभारण्याचा इशारा स्मिता पाटील यांनी दिलेला आहे. मार्केट यार्डात सेवा कराच्या नोटिसीवरून सुरू असणारा बंद मागे घेऊन व्यापार सुरू करण्याची खासदार संजय काका पाटील यांची मध्यस्थी व्यापाऱ्यांनी धुडकावली आहे. या बैठकीत जीएसटीचे सहाय्यक आयुक्त दिनेश नानल यांनी अर्थ मंत्रालयाच्या आदेशाशिवाय नोटीस मागे घेता येणार नसल्याचं सांगितलंय. त्यामुळे व्यापाऱ्यांनी आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय घेतलाय. सेवा कराबाबत आज केंद्रीय मंत्री पियुष गोयल व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत भेट घेऊन यावर मार्ग काढण्याचे आश्वासन संजय काका पाटील यांनी दिले. मार्केट व्यापाऱ्यांनी सेवा कर नोटीस विरोधात सुरू केलेला बंदबाबत खासदार पाटील यांनी व्यापार यांची भेट घेतली आहे. त्यावेळी बाजार समितीचे सभापती दिनकर पाटील, संचालक कुमार पाटील, दादासाहेब कोळेकर, चेंबरचे अध्यक्ष शरद शहा, हमाल पंचायतीचे नेते विकास मगदुम, बाळासाहेब बंडगर यांच्यासह व्यापारी उपस्थित होते. जीएसटी कार्यालयाने 2013-14 ते 2016-17 या कालावधीत अडत कमिशन व कोल्ड स्टोरेज भाडे रकमेची माहिती न दिल्याबद्दल हळद, बेदाणा आणि गुळ अडते कोल्ड स्टोरेज मालकांना कारवाईच्या रडारवर ठेवलाय. त्यामुळे गेल्या 4 दिवसांपासून व्यापाऱ्यांनी बेमुदत बंद सुरू आहे. याबाबत अधिवेशनापूर्वी आपण मार्ग काढू असं आश्वासन खासदारांनी केलंय. शरद शहा, मुजीर जामदीकर, प्रशांत पाटील यांनी व्यापाऱ्यांची भूमिका आक्रमकपणे मांडली आहे. हळद, गुळ व बेदाणा शेतमाल आहे, त्यामुळे सेवाकर लावता येत नाही. राज्यात अन्य कुठेही अशा नोटिसांचा प्रकार नाही. सांगलीवरच अन्याय का? एकदाच काही तो निर्णय लावा, त्याशिवाय थांबवणार नसल्याची भूमिका व्यापाऱ्यांनी घेतली आहे. वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशानंच ही कारवाई केली आहे. त्या केलेल्या कार्यवाहीची संपूर्ण माहिती अर्थ मंत्रालयास कळवलेली आहे. केवळ 105 जणांना ही नोटीस बजावली आहे. या नोटिसांना स्थगिती देण्याचा अधिकार आपल्याला नसल्याचं नानल यांनी स्पष्ट केलं आहे. संजय काका पाटील यांनी अखेर मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधत घडामोडींची माहिती दिली आहे. यावर मार्ग काढण्यासाठी शिष्टमंडळासह केंद्रीय अर्थमंत्र्यांशी चर्चा करणं आवश्यक असल्याचं सांगितलंय. त्यानुसार आज शुक्रवारी मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात बैठकीस येण्याचं सांगण्यात आलंय. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची वेळ घेण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. त्यामुळे आज होणाऱ्या बैठकीकडे व्यापारी, हमाल व व्यापाऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
जुना बुधगाव ते ईदगाह रस्त्याचं काम 2 वर्षांपूर्वी मंजूर असताना कामाला सुरुवात झाली नाही. अधिकारी व ठेकेदारांकडून उडवाउडवीची उत्तरं दिली जात होती. त्यामुळे संतप्त झालेले उपमहापौर धीरज सूर्यवंशी यांनी थेट स्थायी समितीमध्ये घुसून अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं. कामात हलगर्जीपणा करून उडवाउडवीची उत्तरं देऊ नका, अन्यथा माझ्या स्टाईलनं मला काम करावं लागेल, असा दम उपमहापौरांनी अधिकाऱ्यांना भरलाय. ईदगाह ते बायपास रोडपर्यंत असलेल्या मुख्य रस्त्याचं 60 लाखांचं काम 2 वर्षांपूर्वी महापालिकेनं मंजूर केलंय. मात्र ठेकेदार काम करण्यास तयार नाही. याबाबत अधिकाऱ्यांकडे तक्रार देखील केलेली आहे. मात्र अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहेत. त्यामुळे उपमहापौरांनी हा आक्रमक पवित्रा घेतलाय. ते म्हणाले, हा रस्ता दुरुस्त होण्यासाठी या संदर्भात मी गेल्या 2-2.5 वर्षांपासून पाठपुरावा करीत आहे. त्यानुसार मागील सत्तेत 24 कोटी रुपयांच्या महापालिका निधीतून रस्ते कामात हे 60 लाख रुपयांचे रस्ते कामही मंजूर झालेले आहे. ठेकेदारही नियुक्त झाला आहे. यामध्ये बायपास रस्त्याने नाल्याचे पाणी जाते, तिथे 2 फूट रस्ता उचलून तो संपूर्ण रस्ता करण्याचा समावेश आहे. परंतु ठेकेदार हे काम करीत नसल्याचे प्रशासनाचे म्हणणे आहे. त्या संदर्भात संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी, काय वाटेल ते करावे. 2 शहर अभियंता बदलून गेले. सध्या नव्याने महादेव पाटील हे शहर अभियंता रुजू झालेले आहेत, परंतु नगर अभियंता सतीश सावंत यांच्याकडे याबाबत सर्व लेखाजोखा आहे. यासाठीच गेल्या महिन्याभरापासून मी संबंधित ठेकेदाराला बोलावून समज देण्यासाठी बजावलं होतं, पण 100 कोटी रुपयांचे प्रस्ताव करीत आहे, बैठकात आहे तसे सांगून अधिकारी वेळकाढूपणा करीत असल्याचा आरोप उपमहापौर सूर्यवंशी यांनी केलाय. त्यामुळे स्थायी समितीच्या सभेत जाऊन अधिकाऱ्यांना त्यांनी जाब विचारलाय. शहर अभियंता महादेव पाटील यांनी ठेकेदाराला समज काढली जाईल, काम न केल्यास कारवाई केली जाईल अशी ग्वाही दिली आहे. त्यानंतर उपमहापौर धीरज सूर्यवंशी यांचा राग शांत झाला आहे. आलदार चौक ते स्फूर्ती चौकापर्यंतच्या 80 फुटी रस्त्याला अडथळा ठरत असलेली 6 खोकी महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं जेसीबीच्या साह्यानं जमीनदोस्त केली आहेत. यावेळी शिवसेनेच्या एका नेत्यानं व खोकीधारकांनी कारवाईत हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. या विरोधाला न जुमानता उपायुक्त स्मृती पाटील व अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रमुख दिलीप घोरपडे यांनी ही कारवाई केली आहे. त्यामुळे आता 80 फुटी रस्ता रुंदीकरणाचा मार्ग मोकळा होणार आहे. वालचंद कॉलेजच्या पश्चिमेकडील sangli miraj रस्त्यावरून ते स्फूर्ती चौकापर्यंतचा डीपी रस्ता 80 फुटी आहे. मात्र या रस्त्यावर खोकीधारकांचं गेल्या अनेक वर्षांपासून अतिक्रमण होत आहे. त्यामुळे रस्ता रुंदीकरणाच्या कामाला अडथळा निर्माण होत होता. या जागेवर जितेंद्र मोहितेंसह 6 भाडेकरूंनी मगदूम कुटुंबीय आणि महापालिकेविरोधात न्यायालयात दावा दाखल केला होता. 5 जून 2018 रोजी याचा निकाल महापालिकेच्या बाजूने लागलाय. त्यामुळे आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी संबंधित खोकी तातडीने हटवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रमुख दिलीप घोरपडे व त्यांच्या पथकानं कारवाई सुरुवात केली आहे. यावेळी शिवसेनेचे नेते हरिभाऊ पडळकर यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. यावेळी अधिकारी घोरपडे आणि पडळकर यांच्यात जोरदार वादावादी झाली. प्रशासनाची आक्रमकता पाहून खोकीधारकांनी स्वतःहून साहित्य लावलं. यानंतर खोकीधारकांचे एक वकील घटनास्थळी आले. तुम्ही असं करू शकत नाही, तुमच्याजवळ काय कागद आहे अशी विचारणा वकिलांनी केली. यावर उपायुक्त स्मृती पाटील यांनी तुमच्याजवळ काय कागदपत्र आहेत असा उलटा सवाल केला. यावेळी जोरदार वादावादी झाली. मात्र उपायुक्त स्मृती पाटील व दिलीप घोरपडे यांनी खोकीधारकांचा विरोध न जुमानता धाडसी कारवाई केली. रस्त्यावर असलेली सुमारे 6 खोकी जेसीबी यंत्रानं जमीनदोस्त केली आहे. त्यामुळे अलदर चौक ते स्फूर्ती चौकापर्यंत 80 फुटी रस्त्याच्या रुंदीकरणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. विद्यार्थ्यांना घरी सोडून निघालेल्या स्कूल बसला शॉर्ट सर्किट होऊन अचानक आग लागली. सुरेवाडी येथील स्वागत कमानीजवळ आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या भीषण आगीत गाडीचे सुमारे 10 लाख रुपयांचं नुकसान झालंय, परंतु यात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. विटा पालिकेच्या अग्निशमन दलानं ही आग आटोक्यात आणली आहे. याबाबत विटा पोलिसात चालक सदाशिव पवार यांनी वर्दी दिली आहे. याबाबतची माहिती अशी की आदर्श पब्लिक स्कूलची स्कूल बस घेऊन चालक सदाशिव पवार हे सुरेवाडी परिसरातील विद्यार्थ्यांना सोडून विट्याच्या दिशेने दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास येत होते. सुरेवाडी हद्दीतील स्वागत कमानीजवळ गाडीच्या पुढील इंजिनमधून अचानक धूर येत असल्याचं निदर्शनास येताच त्यांनी उतरून पाहिलं असता गाडीनं अचानक क्षणार्धात पेट घेतला. काही क्षणातच संपूर्ण गाडी आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. त्यांनी तातडीनं विटा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला या घटनेची माहिती दिली. त्यानंतर अग्निशमन दलाने ही आग आटोक्यात आणली आहे. या भीषण आगीत गाडीचं सुमारे 10 लाख रुपयांचं नुकसान झालेलं आहे. सांगलीतील संजयनगर येथील आठवडा बाजारात बुधवारी रात्री एका अज्ञातानं ग्राहक बनून बाजारातील 8 ते 10 भाजीपाला विक्रेत्यांना 200 रुपयांच्या बनावट नोटा देऊन माल खरेदी केला. रात्री उशिरा हिशेब करताना विक्रेत्यांना या नोटांबद्दल संशय आला. त्यांनी जाणकारांना दाखवल्यानंतर त्या बनावट असल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकारामुळे एकच खळबळ उडालेली आहे. अशा बनावट नोटा खपवणाऱ्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. संजयनगर येथे आठवड्याचा बाजार बुधवारी भरत असतो. नेहमीप्रमाणे बुधवारी हा बाजार भरला होता. रात्री 9च्या सुमारास एक अनोळखी ग्राहक आला आणि त्याने तेथील बाजारात भाजी विक्रेता शालन शेळके यांच्याकडून अर्धा किलोची वांगी घेतली व त्यांना 200 रुपयांची बनावट नोट दिली. त्याच ग्राहकाने सोनाबाई कोयपे यांच्यासह सुमारे 8 विक्रेत्यांना अशाच प्रकारे बनावट नोटा दिल्या. बाजारात ग्राहकांची गर्दी असल्यानं विक्रेत्यांनी घाई गडबडीत नोटा तशाच स्वीकारल्या. रात्री उशिरा बाजार संपवल्यावर हिशोब करताना भाजी विक्रेत्यांना 200 रुपयांच्या नोटेबद्दल शंका वाटली. काही जाणकार लोकांना दाखवल्यानंतर नोटा बनावट असल्याचं दिसून आलंय. या नोटांमधील हिरवा व निळ्या रंगात बदलणारा सुरक्षा धागा अस्तित्वातच नव्हता. 200 रुपयांच्या आकड्याप्रमाणे चक्र दिसत नव्हतं. हुबेहूब दिसणाऱ्या नोटांची मोठ्या प्रमाणात छपाई झाल्याचीही शक्यता आहे. यामागे एखादी मोठी टोळी असल्याचाही संशय व्यक्त होत आहे. sangli जिल्ह्यात यापूर्वी अनेकदा बनावट नोटांच्या घटना उजेडात आलेल्या आहेत. विविध पोलीस ठाण्यात बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीविरोधात गुन्हेही दाखल झालेले आहेत. त्यामुळे या टोळीचा छडा लावून सामान्य लोकांची होणारी लूट थांबवावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय आज पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आला. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर तांदूळवाडी नजीक कणेगाव फाट्याजवळ कोल्हापूरहून इस्लामपूरकडे निघालेल्या फोर्ड फिगो या चारचाकी गाडीचा डाव्या बाजूचा टायर फुटून भीषण अपघात झाला.
टायर फुटल्यानं गाडी 4 ते 5 कोलांट्या खाऊन महामार्गाच्या दुभाजकावर आदळली. दैव बलवत्तर म्हणून या गाडीतून प्रवास करणाऱ्यांना साधं खरचटलं सुद्धा नाही. या गाडीमधून कोल्हापूर येथील एक डॉक्टर प्रवास करत होते. ते कसेबसे दरवाजाची काच फोडून बाहेर आले. अपघात एवढा मोठा होता की 3 वेळा गाडी पलटी होऊनही डॉक्टरला काहीही झालं नाही. यावरूनच देवतारी त्याला कोण मारी हा प्रत्यय अनेकांना जीवनदान देणाऱ्या डॉक्टरांनाच आला. सुदैवानं गाडी रस्त्याच्या मधोमध पलटी झाली नाही, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. कारण राष्ट्रीय महामार्गावर असल्यानं या मार्गावर वाहनांची मोठी रहदारी असते. या अपघातामध्ये गाडीचं 1 लाखाचं नुकसान झालेलं आहे. कुरळ पोलिसांनी घटनास्थळी भेट घेऊन पंचनामा केलेला आहे. रिलायन्ससह विविध कंपन्यांनी, मोबाईल कंपन्यांनी शहरात चर खुदाई तसेच टॉवरच्या माध्यमातून अनागोंदी कारभार केला. यातून महापालिकेचं किमान 20 कोटी रुपयांहून अधिक उत्पन्न बुडीत आहे, असा आरोप नगरसेवक विष्णू माने, ॲडव्होकेट स्वाती शिंदे, अभिजित भोसले, योगेंद्र थोरात यांच्यासह अनेक सदस्यांनी स्थायी समिती सभेत केला. सभापती अजिंक्य पाटील यांनी या प्रकरणी नाशिक महापालिकेचा अहवाल मागवण्याचे प्रशासनाला आदेश दिलेत. सोबतच टॉवर उभे करणाऱ्या इंड्स कंपनीला नोटीस बजावून लेखाजोगा तपासण्याचे आदेश दिलेत. याबाबत सभापती पाटील म्हणाले, शहरात रिलायन्ससह विविध कंपन्यांनी खोदाई केली आहे. प्रत्यक्षात कागदोपत्री केबल 10 किलोमीटर दाखवलाय. प्रशासनानं 10 किलोमीटरपैकी 9 किलोमीटर खोदाई करून केबल टाकल्याचं तर 1 किलोमीटर खोदाई करण्याचं काम शिल्लक असल्याचं सांगितलंय, परंतु त्यापेक्षा अधिक खोदाई झालेली आहे. सौ शिंदे, लक्ष्मण नवलाई, अभिजित भोसले म्हणाले, शहरात केबल खोदाई केल्यानंतर चरी योग्य पद्धतीनं मुजवलेल्या नाहीत, त्यावर डांबरीकरण झालेलं नाही. वास्तविक भाजी विक्रेत्यांनाही दररोज 10 रुपये कर लावला जातोय, मात्र जमिनीखाली केबल टाकून कोट्यावधी रुपयांच्या कंपन्या व्यवसाय करतायत. त्या ठिकाणी पाणी ड्रेनेजसह कोणत्याच पाईपलाईन टाकता येत नाहीयेत. एक प्रकारे कंपनीला जागेची कायम मालकीच दिल्याचा प्रकार आहे. त्यामुळे त्या कंपन्यांना नाशिकसह अन्य महापालिकेत 5 रुपये प्रति मीटर किमान दररोज भाडे लावून कायमचे उत्पन्न मिळू शकते, ते बुडीत आहे. त्यामुळे कर लावल्यास किमान 10 कोटी रुपये उत्पन्न वाढेल असा आशावादही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. विटा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी दहावीर शितोळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीनंतर शितोळे यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. विटा पालिकेच्या उपनगराध्यक्षा प्रतिभा चोथे यांचा पक्षांतर्गत ठरलेला 1 वर्षाचा कार्यकाल पूर्ण झाल्याने त्यांनी राजीनामा दिला होता. त्यामुळे उपनगराध्यक्षपद रिक्त झालेलं होतं. त्यामुळे उपनगराध्यक्ष निवडीसाठी पालिकेच्या लोकनेते हनुमंतराव पाटील सभागृहात नगराध्यक्षा प्रतिभा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रियेसाठी सर्व नगरसेवकांची विशेष सभा झाली. यावेळी उपनगराध्यक्ष पदासाठी दहावीर शितोळे यांचेच केवळ 2 अर्ज दाखल झाल्याने उपनगराध्यक्षपदी दहावीर शितोळे यांची बिनविरोध निवड झाल्याचे नगराध्यक्षा प्रतिभा पाटील यांनी जाहीर केलं. निवड जाहीर होताच शितोळे यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालांची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. या निवडीनंतर नूतन उपनगराध्यक्ष दहावीर शितोळे यांचा आणि मावळत्या उपनगराध्यक्षा प्रतिभा चोथे यांचा सत्ताधारी गटाच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपनगराध्यक्ष म्हणून काम करण्याच्या मिळालेल्या संधीचं सोनं करेन. सर्व सहकारी नगरसेवकांना बरोबर घेऊन विविध शासकीय योजनांची अंमलबजावणी करून विटा पालिकेचा राज्यात नावलौकिक मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं नूतन उपनगराध्यक्ष दहावीर चितोळे यांनी या निवडीनंतर बोलताना सांगितलेलं आहे. महापालिकेच्या 100 कोटींच्या प्रस्तावांची छाननी करून तांत्रिक मान्यता देण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं 2 कोटी 2 लाख रुपयांची फी आकारली आहे. तसेच पत्र महापालिकेला दिलेलं आहे. मात्र ही रक्कम द्यायची कशातून असा प्रश्न महानगरपालिकेला पडला असून आज स्थायी समितीत देखील यावर वादही चर्चा झाली आहे. राज्य शासनाकडून निधी आल्यानंतरच ही रक्कम वर्ग करावी असा निर्णय स्थायीमध्ये घेण्यात आलाय. महापालिकेत भाजपची सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महापालिकेला 100 कोटींचा निधी नगरोत्थान योजनेतून मंजूर केला. यासाठी प्रस्ताव सादर करण्याचे आदेश नगरविकास खात्याच्या सचिवांना दिले होते. सत्ताधारी भाजपच्या पदाधिकारी महानगरपालिका क्षेत्रातील रस्ते, भाजी मंडई, क्रीडांगणासह विविध 442 कामांचे सुमारे 150 कोटींचे प्रस्ताव तयार केलेत. या प्रस्तावांची छाननी व तांत्रिक मान्यता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून घ्यावी असे आदेश राज्य शासनाने दिले होते. त्यानुसार हे सर्व प्रस्ताव बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आले होते. सुमारे 442 कामांपैकी 415 कामांच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं तपासून तांत्रिक मंजुरी दिलेली आहे. मात्र यासाठी बांधकाम विभागानं 1 कोटी 2 लाख रुपये फी आकारली आहे. फी अदा केल्यानंतरच महापालिकेला तांत्रिक मान्यतेचे प्रस्ताव सादर केले जाणार आहेत. तसं पत्र बांधकाम विभागानं महापालिकेला पाठवलेलं आहे. मात्र महापालिकेला अद्याप 100 कोटींचा निधी प्राप्त झाला नाही. शिवाय 100 कोटींचा निधी 100% मिळणार का? शासन 70% व महानगरपालिकेला 30% हिस्सा घालावा लागणार याबाबत साशंका आहे. या परिस्थितीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाला 1 कोटींची रक्कम कशातून द्यायची? ही रक्कम मोठी आहे, तसेच आर्थिक परिस्थिती महानगरपालिकेची नाही, त्यामुळे ही रक्कम द्यायची कशी असा प्रश्न महापालिकेला पडलेला आहे.